नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेनेकडून बाहेर पडून राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष स्थापन केला. याला अनेक वर्ष लोटली आहेत, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावे अशी साद मराठी माणसांनी अनेक वेळा घातली आहे, पण याबाबत दोघांमध्ये कधी चर्चा झालेली नाही. मात्र दोन दिग्गज नेत्यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र यावे असा विषय अधूनमधून निघतो, पण या मुद्द्यावर राज ठाकरे यांनी निवडणुकीच्या तोंडावर स्फोटक विधान केले आहे. यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरे म्हटले की उद्धव ठाकरे आणि मी एकत्र येऊ नयेत यासाठी अनेक लोक फिल्डिंग लावत आहेत. यात काही आतले आणि काही बाहेरचे लोक आहेत, पण मी माझ्याकडून अलर्ट असतो. कोण काय बोलते हे मला कळतं, पण मी त्याकडे लक-, दुर्लक्ष करतो, असे राज ठाकरे यांनी यावेळी सांगितले. दरम्यान हिंदुत्ववादी शिवसेनेच्या वर्चस्वाचा उमेदवार हरवून खान असेल, त्यांचे दिंडोशी उमेदवार उर्दूतून पत्रे काढत असतील, काँग्रेस राष्ट्रवादीच्या व्यासपीठावरून कुठेही बाळासाहेब ठाकरेंचे नावही घेतले जात नसेल, काँग्रेसची मफलर गळ्यात घालून उद्धव ठाकरे फिरणार असतील तर सगळ्याच गोष्टीचा व्यभिचार करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे, अशी खतही त्यांनी यावेळी बोलून दाखवली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.